माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी आपल्या Yojana Margdarshan या आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आम्ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजनांची माहिती घेऊन येतो. आज आपण पाहणार आहोत रब्बी पीक विमा योजना, ज्याद्वारे नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीपासून रक्षण मिळू शकते. चला तर या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बंधू भगिनींनो, रब्बी पीक विमा योजना या योजनेअंतर्गत आता फॉर्म सुरू झालेले आहेत. तर या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. रब्बी पीक विमा योजना ही महाराष्ट्र सरकारची एक योजना आहे, जी शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील पिकांसाठी विमा रक्षण देते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, कीड, रोग, अतिवृष्टी, गारपीट यासारख्या कारणांमुळे होणाऱ्या पीक नुकसानीपासून आर्थिक रक्षण प्रदान करणे हा आहे. चला तर मग या योजनेचे वैशिष्ट्य जाणून घेऊया. विमा रक्षण. शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वारी, मका यासारख्या प्रमुख पिकांसाठी विमा रक्षण दिले जाते. त्यानंतर प्रीमियम. शेतकऱ्यांना या योजनेसाठी नाममात्र प्रीमियम भरावा लागतो, जो इतर खर्चांच्या तुलनात कमी असतो. तिसरा आहे भरपाई मिळवण्याची प्रक्रिया. शेतकऱ्यांना पीक नुकसानीची भरपाई मिळवण्यासाठी नुकसानाची माहिती योग्य नोंदवावी लागते. त्यानंतर आपण या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्र जाणून घेऊया. आधार कार्ड, जमिनीचा सातबारा व 8अ उतारे, जमिनीचा पुरावा. त्यानंतर आहे बँक खाते पासबुक, पिकांच्या प्रकारानुसार बियाणेचे खरेदी बिल. त्यानंतर पाचवा आहे पिकांची नोंद असलेले पुरावा आणि लास्ट आहे पासपोर्ट साईज फोटो. चला तर मग या योजनेअंतर्गत पात्रता जाणून घेऊया. अर्जदार हा शेतकरी असावा व त्याच्या नावावर किंवा त्यांच्या कुटुंबाच्या नावावर शेत जमीन असावी. त्यानंतर दुसरं म्हणजे अर्जदाराचे वय 18 वर्ष पूर्ण असावे. तिसरा आहे अर्जदाराने आपल्या शेतात रब्बी हंगामात पिकांची लागवड केलेली असावी. चौथा आहे राज्याच्या कृषी विभागाने निश्चित केलेल्या अटी व नियमानुसार अर्जदाराला योजनेतून विमा रक्षणाचे लाभ घेता येईल. चला तर मग रब्बी पीक विमा कसा भरायचा ते माहिती जाणून घेऊया. सरकारी वेबसाईटला भेट द्या. महाराष्ट्राच्या शेतकरी विमा विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जावा. त्यानंतर लॉग इन किंवा नोंदणी आपल्याला करायची आहे. आपल्याकडे खाते असल्यास लॉग इन करा किंवा नवीन खाते तयार करा. त्यानंतर फॉर्म निवडायचा आहे. वेबसाईटवरील रब्बी पीक विमा योजनेसाठी संबंधित फॉर्म निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काही आवश्यक माहिती भरायची आहे, ते म्हणजे आपले नाव, पत्ता, आधार क्रमांक आणि पिकांची माहिती भरावी लागेल.
त्यानंतर कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. आवश्यक कागदपत्रे जसे की जमिनीचे प्रमाणपत्र, बँक पासबुक व इतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करावे लागतील. त्यानंतर फी भरणे. फॉर्म सबमिट करण्यापूर्वी निर्धारित विमा रक्कम ऑनलाईन पद्धतीने भरावा लागतो. त्यानंतर फॉर्म सबमिट करायचा आहे. सर्व माहिती तपासून फॉर्म सबमिट करा. त्यानंतर आपल्याला एक पावती मिळेल. बंधू भगिनींनो, मला तुम्हाला इथे एक टिप द्यायची आहे, ती म्हणजे या प्रक्रियेसाठी इंटरनेट कनेक्शन, आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रांची तयारी ठेवणे आवश्यक आहे. तर बंधू भगिनींनो, अशी आहे रब्बी पीक विमा योजना, जे शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तुमच्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना ही माहिती पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.